गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी बनवूया अगदी झटपट सोप्या पद्धतीने रोज फ्लेवरचे गुलाबी रंगाचे रवा नारळ मोदक। हे मोदक पाच ते सहा दिवस फ्रीजमध्ये सहज टिकतात. रवा नारळ मोदक बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवले, यामध्ये घालूया एक वाटी बारीक रवा। रवा आपल्याला कमी गॅसवर दोन तीन मिनिटं तूप न घालता असाच भाजून घ्यायचा आहे. असं केल्यास रवा लवकर भाजले जातो. दोन तीन मिनिटांनी यात दोन चमचे तूप घालून सतत हलवत रवा छान गुलाबी रंगावर पाच सहा मिनिटं खमंग भाजून घ्यायचा. तर पहा, रवा छान गुलाबीसर खरपूस भाजून झाला. यात एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घालून दोन मिनिटं भाजून घेऊ. याला जास्त भाजायची गरज नाही. तुम्ही सुकं खोबरंही वापरू शकता आणि जर ओला नारळाचा चव वापरला तर हे मोदक चवीला खूप छान होतात, पण जास्त दिवस टिकत नाही, म्हणून सुकं खोबरंच वापरा. रवा आणि खोबरं छान खमंग भाजून झालं. यात दोन वाटी गरम दूध घालायचं. दोन मिनिटं चांगलं मिक्स करून घ्यायचंय. यातील गठुळ्या मोडून घ्यायच्या. गरम दूध घातल्यामुळे रवा छान फुलतो. आता यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची. साखरेचे प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तर साखर घातल्यावर हे मिश्रण थोडंसं ओलसर होतं. साखर वितळेपर्यंत दोन तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. मग यात आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्सचे तुकडे घालून मिक्स करू. तर हे मोदक आपण रोज फ्लेवरचे गुलाबी रंगाचे बनवणार आहोत. त्यासाठी यात पाव कप रूह अफजा सिरप घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान खुसखुशीत रुचकर हे मोदक तयार होतात. तुम्हाला ज्या फ्लेवरचे मोदक पाहिजे त्यानुसार यात फ्लेवर ॲड करा. तुम्ही यात वेलची पावडर किंवा केशरचं दूध घालून केशर फ्लेवरचेही मोदक बनवू शकता. तर पहा, मिश्रणाला मस्त गुलाबी रंग आलाय. शेवटी यात एक चमचा साजूक तूप घालून मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. इथे मी मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेतलंय. मिश्रण हलकसं कोमटच आहे. एकदा छान एकजीव करून याचा गोळा करून घेऊ. तर इथे मोदकाचं मिश्रण तयार झालंय. आता मोदक बनवूया. त्यासाठी इथे मी मोदक पट्टीचा वापर करणार आहे. यात एका वेळेस तीन मोदक तयार होतात. साच्याला तूप लावून हे मिश्रण साच्यामध्ये व्यवस्थित दाबून भरायचं. आता साचा तुम्हाला उघडून दाखवते. तर पहा, सुंदर सुबक असा गुलाबी रंगाचा मोदक तयार झालाय. अशाच पद्धतीने सर्व मोदक तयार करून घेऊया. तयार झाले गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी रुचकर रोज फ्लेवरचे गुलाबी रंगाचे स्वादिष्ट मोदक. या प्रमाणात पंचवीस मोदक तयार झालेत. एकदम खुसखुशीत हे मोदक तयार होतात. चवीला एक नंबर लागतात आणि हे मोदक पाच सहा दिवस फ्रीजमध्ये ठेवले तर सहज टिकतात. तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.